चेन स्नॅचिंगचा गुन्हा उघडकीस, एका अल्पवयीनसह दोघेजण ताब्यात, मिरज शहर पोलिसांची कारवाई. मिरजेतील रमा उद्यान येथे एका वयोवृद्ध महिला तिच्या घराच्या बाजूस उभी असताना अज्ञात मोटारसायकलवरून आलेल्या व्यक्तींनी महिलेच्या गळ्यातील लक्ष्मी हार जबरदस्तीने खेचून चोरी केली होती. सदरचा हार खेचत असताना सदर वृद्ध महिलेच्या गळ्यातील 6 ग्राम वजनाचा सोन्याचा लक्ष्मी हाराचा एक भाग हा चोरट्यांनी लंपास केला होता. याबाबतचा गुन्हा मिरज शहर पोलिसात दाखल करण्यात आला होता. मिरज शहर पोलिसांनी या गुन्ह्याबाबत तपास करत असताना CCTV footage व तांत्रिक माहितीद्वारे तपास करत सदरच्या गुन्ह्यातील एका अल्पवयीन मुलासह तिघांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये प्रतीक प्रदीप पाटील आणि मंथन गंगाराम कुंडेकर, दोघे राहणार मालगाव रोड, मिरज, या दोघांकडून एका मोटारसायकलसह 1,79,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कारवाई मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटन शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, दत्तात्रय पुजारी, भैरवनाथ पाटील यांनी आपल्या पथकासह केले आहे.